आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरेंच्या सेनेचे उपनेते सचिन भाऊ अहिरे आहेत. सर, काय सांगाल, आज एक बैठक झाली महत्वाची जी साऊथ ऑफिसमध्ये, काय काय मागण्या तुम्ही केल्या आज?
नाही, आढावा बैठक होती आणि त्यामध्ये पूर्व पावसाच्या अगोदर ज्या काही सूचना आम्हाला द्यायच्या होत्या, काही जे विभागांनी जे काम केलेले आहे, नवीन आयुक्त आल्यानंतर त्याचा आढावा घेण्याचं काम केलेलं आणि काही जे व्यावहारिक सूचना आहेत, जसे आता काही नवीन ब्रिडिंग पॉईंट झालेले आहेत, NTCची जी मिलं बंद झालेली आहेत त्यामध्ये काही पॉईंट्स झालेले आहेत, मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शनचं काम चाललं आहे, त्याच्यामध्ये मलेरियाची साथ, डेंग्यूची साथ, जे डे टू डे जे फिवर चेकअपचे जे डॉक्टर्स फिरले पाहिजे त्याचा आढावा घेण्याचं काम केलं, मॅनहोलचे सर्व केलं, पाऊस जर जास्त झाला तर काय परिस्थिती झाली हे आपण बघितलं, हे पुढे जर होणार नाही ह्याची काळजी काय आपण घेतलेली आहे, किती पंप्स आपण डेप्यूट करणार आहोत, या सर्वांचा आढावा आदित्यजी आणि आम्ही सर्वांनी घेण्याचं काम केलेलं आणि सकारात्मक चर्चा झालेली आणि त्याही दृष्टिकोनातून निकृष्ट दर्जाचे जे रस्त्याचं काम चाललेलं आहे त्याची जी चर्चा आम्ही केली होती, अर्थात तो त्या वॉर्ड ऑफिसशी संबंध नाही, ह्याची नाराजगी व्यक्त केली की जर एवढे कोटीवधी रुपये महानगरपालिकेचे खर्च असून पण जर क्वालिटी मिळत नसेल तर हे देखील सांगण्याचं काम केलं पाहिजे, असे प्रशासनाला पण सांगण्याचं काम केलं.
कुठेतरी BMC कडून दावा केला जातोय की 80 ते 85% जे नाले सफाई करण्यात आली आहे.
खोटं आहे, कसं आहे, खोटं आहे. नगरसेवक नसल्यामुळे फक्त BMC कॉन्ट्रॅक्टरांच्या मस्टरवरती दाखवून हे साफसफाई झाली असं दाखतोय. मग जर असं असेल तर एका दिवसामध्ये पावसामध्ये का एवढी मुंबईची परिस्थिती झालेली आहे, का पुणे भरतायत? म्हणजे याचा अर्थच असा आहे की कॉन्ट्रॅक्टर ची मनचे रिपोर्ट्स ठेवून हे दावे केले जात आहेत. मे महिन्यामध्ये ही परिस्थिती आहे, तुम्ही विचार करा, जून मे जे महिन्यामध्ये पाऊस शक्यतो येत नाही, हा जो अवकाळी पाऊस म्हणा किंवा रेग्युलर पाऊस म्हणा आला, आता पुढे हे 3-4 महिन्यामध्ये हे करताच आलेलं नाही आहे, कारण मेची डेडलाईन होती त्यांना, या पावसामध्ये काम करता आलं नाही तर काय परिस्थिती होईल, ही एक भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे.
आज कुठेतरी एक दुर्दैवी घटना घडलेली आहे, कुठे रेल्वेमधनं जे काही नागरिक पडलेत, कुठे अनेकदा आपण पाहतो की सकाळपासून जे लोक असतात ते मुंबईकडे येत असतात, त्यामुळे मुंबईकरांसाठी एक मोठा एक धोका.
आज ही दुर्दैवी आहे आणि सर्वात खेदजनक आणि चीड आणणारी गोष्ट आहे, ओव्हर क्राऊडेडमुळे झालेलं आहे. एक ॲक्सिडेंट झाला तरी आपण काही तांत्रिक गोष्टी समजू शकतो, मग ही तांत्रिक नाही आहे, ही प्रशासनाची जाणून बुजून केलेली चूक आहे. रेल्वे मंत्री नेहमी येतात, घोषणा करतात. आज मी स्वतः दुरंटो ट्रेननी अमरावतीवरून आलो, माझ्या बाजूच्याच प्लॅटफॉर्मवरती मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक मोठा कार्यक्रम झाला. का नाही हे कार्यक्रम करण्यापेक्षा मुंबईची लाईफलाईनसाठी निधी आणण्याचं काम केंद्र सरकारने केलं? का नाही तुम्ही मेट्रो मोनो आणतायत आणि स्पीड ट्रेन आणतायत, पण जॅपनीजची टेक्नॉलॉजी आणत असताना ACचे स्वयंचलित दरवाजे बंद होणारे आम्ही ट्रेन आणू म्हणून तुम्ही मुंबईला वारंवार सांगण्याचं काम केलं. फक्त टेंडर, बिल्डिंग आणि मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट एवढेच आणण्यापुरता मर्यादित झालेले आहे. तुम्ही या एकदा रेल्वे वर्कशॉपला काय परिस्थिती आहे कर्मचाऱ्यांची, काय परिस्थिती आहे तिकडच्या त्या शॉपची टूल्स नाही आहे म्हणून घेऊन लोक तिकडे काम करू शकत नाही. अशी दुरवस्था जर मुंबईची लाईफलाईनची होत असेल, ही खेदजनक आहे की रेल्वे मंत्री रीलमध्ये व्यस्त असल्यामुळे या गोष्ट होत आहेत का, असं सर्वसामान्य मुंबईकर आता प्रश्न विचारतोय आणि म्हणून आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
आज पाहिलं तर आज एक तुमचा मुलुंडमध्ये एक मोठा मेळावा आयोजित केला गेलेला आहे. स्वतः आदित्य ठाकरे ते संबोधित करणार आहे. बीएमसीची निवडणुकीची तयारी आता आजपासून सुरू होते का?
हे बीएमसी पुरता हा मर्यादित आजचा हा मेळावा नाही आहे. मुंबईवरती जसं ज्या प्रकारे अत्याचार होत आहेत, अन्याय होत आहेत आणि मुंबईचं जी लूट होत आहेत आणि ठराविक लोकांच्या हातामध्ये मुंबई देण्याचा जो घाट घातला गेलेला आहे, ह्याचा समाचार किंवा ह्याचा आढावा जे पूर्ण घेऊन हे तमाम कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मुंबईकरांच्या समोर आणण्याचं काम आपण करतोय. कारण एका रिडेव्हलपमेंटच्या प्रपोजलमुळे किती मोठ्या प्रमाणावरती मुंबईची व्याप्ती ही जी वाढू शकली असती, सर्वसामान्य लोकांना जी घरं मिळू शकली असती, ते सर्व एका विकासाच्या घशात जातोय का, किंवा विकासाच्या माध्यमातून ती गळचेपी करून ही मुंबईची ही त्यांच्या दरवाजावरती आणून देण्याचं काम करतायत का, दावणीवर लावण्याचं काम केलं जातोय का, हा मूलभूत प्रश्न मुंबईकरांच्या मनामध्ये आहे. तो त्याची कुठेतरी वाचा फुटावी आणि लोकांना समजावं म्हणून हा मेळावा आहे.
धन्यवाद. हे होते ठाकरेंच्या सेनेचे उपनेते सचिन भाऊ अहिर. कॅमेरा पर्सन मनोजसह मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.